तालुका जालना पोलीस ठाणे हद्दीतून चालू वर्षात तब्बल 46 महिला बेपत्ता झाल्या. त्यापैकी 7 महिलांचा शोध लावण्यास तालुका जालना पोलिसांना अद्यापही यश आले नाही. त्यामुळे या महिलांच्या नातेवाईकांना आपल्या लाडक्या लेकीची प्रतीक्षा कायम आहे. महिला संबंधी गुन्ह्यांमध्ये दिवसेंदिवस वाढ होत असून महिलांच्या बेपत्ता होण्याचे प्रमाण देखील वाढलं आहे. तालुका जालना पोलीस ठाणे हद्दीतून चालू वर्षात तब्बल 46 महिला बेपत्ता झाल्यात. यापैकी 39 महिलांचा तालुका जालना पोलिसांनी शोध घेतला असून अद्यापही 7 महिला बेपत्ता आहेत. तर बेपत्ता असलेल्या 28 पैकी 24 पुरुषांचा पोलिसांनी शोध घेतला असून 4 पुरुष अद्यापही बेपत्ता आहेत. तर बेपत्ता असलेल्या व्यक्तींचा शोध पोलीस घेत असल्याची माहिती पोलीस निरीक्षक सुरेश उणवणे यांनी दिली आहे.
तालुका पोलिसांची हद्द विस्तृत आणि मोठी असल्याकारणाने एकूण 25 नवीन उपनगरं आणि 64 गावं अशी एक मोठी हद्द आहे. लोकसंख्याही मोठ्या प्रमाणात इथं वाढत आहे, त्यामुळे मिसिंगचं प्रमाणही आपल्याकडे जास्त आहे. 74 चालू वर्षामध्ये एकूण 74 मिसिंग दाखल आहेत. त्यापैकी 28 पुरुष आणि 46 महिला असे एकूण 74 मिसिंग पोलिसांना दाखल असून त्यापैकी आपल्याला पुरुष 28पैकी 24 आणि महिला 46पैकी 39 असे एकूण 61 जणांचा आपल्याला मिळून आलेले आहेत, ते निकाली काढण्यात आलेले आहेत. आणि आता फक्त पोलिसांनी रेकॉर्डवर फक्त 13 मिसिंग, 4 पुरुष आणि 9 महिला हे पेंडिंग आहेत. तसंच पोलिसांमध्ये 18 वर्षापेक्षा खाली असलेले सर्वच 363चे गुन्हे उघड असून चालू वर्षातले सर्व त्यांच्या जबाब नोंदवून पुढील गुन्हे दाखल करण्यात आलेले किंवा त्यांच्या आईवडिलांच्या ताब्यात देण्यात आलेले आहे. फक्त एकच 363चा गुन्हा सध्या पोलीस स्टेशनवर पेंडिंग आहे.